सभापती महोदय, धन्यवाद. दिव्यांग कल्याण विभागाच्या मार्फतीने चालू असलेल्या मंदबुद्धी शाळेच्या संदर्भातला हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. Jai Vakil School for Children in Need and Special Care, Shivdi, Mumbai ही शाळा एकोणीसशे चौवेचाळीसपासून सुरू असून मतिमंद विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता वाहून घेतलेली ही संस्था आहे. इथे सद्यस्थितीत तीनशे चाळीस मंदबुद्धीचे विद्यार्थी शिक्षण घेतात. संस्था अत्यंत कार्यक्षमतेने कार्य करीत असल्यामुळे अनेक प्रतीक्षा यादीवर असलेल्या विद्यार्थ्यांना जागेअभावी त्यांना संस्थेमध्ये प्रवेश घेता येत नाही. सदर शाळेला दिव्यांग कल्याण विभागाकडून वेतन व वेतनेतर अनुदान प्राप्त होते. या शाळेतील मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाल्यामुळे दिनांक एक जुलै दोन हजार वीसपासून मुख्याध्यापकाची जागा रिक्त झाली होती. सदर जागेवर शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षकास संस्थेने पदावर पदोन्नत केले. नवीन पदोन्नत मुख्याध्यापक एक जुलै दोन हजार वीसपासून शाळेत मुख्याध्यापक पदावर रुजू झालेत. संस्थेने तीस जून दोन हजार वीस रोजीच प्रादेशिक कार्यालयास आणि आयुक्त दिव्यांग कल्याण यांच्याकडे मुख्याध्यापक पदावरील नियुक्तीस मान्यता देण्याचा प्रस्ताव सादर केला. सदर प्रस्तावास प्रादेशिक कार्यालयाने दोन हजार पंचवीसपर्यंत कोणतेही उत्तर दिले नाही अथवा मान्यताही दिली नाही.
थोडक्यात थोडक्यात मांडा.
साहेब, मत जरा महत्त्वाचं आहे,
थोडक्यात पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडा ना.
महत्त्वाचं आहे म्हणून सांगतोय.
मग थोडक्यात मांडा, म्हणजे
दिव्यांगाच्या शाळेतील मुख्याध्यापकास महाराष्ट्र खाजगी शाळा सेवा शर्ती नियमावली एक्क्याऐंशी पंचवीसमध्ये
आपल्याला जे काय म्हणायचे थोडक्यात मांडा आणि निवेदन टेबल करा.
या ठिकाणी बेकायदेशीरपणे बेकायदेशीरपणे आयुक्त दिव्यांग कल्याण यांनी दत्तात्रय मुतकोडे यांचे समायोजन मुख्याध्यापक पदावर केले आहे. विशेष म्हणजे मुतकोडे हे त्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत ज्या शाळेने अनियमितता केल्याच्या कारणावरून विभागाने शाळेची मान्यता काढून घेतली होती. अशा तऱ्हेने मंदबुद्धीच्या विद्यार्थ्यांचे शिक्षण घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या संस्थेतील ज्येष्ठ शिक्षकाचे पदोन्नतीचे अधिकार बेकायदेशीरपणे डावलून दडपशाहीचा अंगीकार करीत विभागाने बंद केलेल्या आणि समावेशनाचा अधिकार नसलेल्या मुख्याध्यापकास अशा तऱ्हेने समायोजित करण्याचा प्रकार अत्यंत चुकीचा, अर्थात नियमबाह्य, अनैतिक आणि सेवाज्येष्ठ शिक्षकाच्या अधिकारावर अतिक्रमण करणारा आहे. अशा या गंभीर प्रकरणी नियमबाह्य करणाऱ्या आयुक्त दिव्यांग कल्याण यांचे विरुद्ध करावयाच्या कारवाईचे निवेदन राज्य शासनाने करावे अशी मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मागणी करीत आहे.
सत्यजित तांबे.